अभिनेता सुमीत पुसावळे बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाला. काहीच महिन्यांपूर्वी त्याने या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतला. सध्या सुमित स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. अभिनेता साकारत असलेल्या ऋषिकेश रणदिवे या पात्राला अल्पावधीतच प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. याशिवाय ऋषिकेश जानकीची जोडीसुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. सुमितच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर चौदा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये त्याने लग्न केले. सुमितच्या पत्नीचं नाव मोनिका महाजन असे आहे. बायकोबरोबरचे अनेक फोटो आणि व्हिडिओ तो सोशल मीडियावर शेअर करत असतो. सुमितची पत्नी दिसायला खूप सुंदर आहे. आज मोनिकाच्या वाढदिवसानिमित्त अभिनेत्याने खास फोटो शेअर करत आपल्या बायकोला शुभेच्छा दिल्या आहेत. सुमितने बायकोबरोबरचे रोमॅन्टिक फोटो शेअर करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनेता लिहितो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बायको. आजचा दिवस तुझ्या आयुष्यात परत परत येवो. तुझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तुझ्या चेहऱ्यावर नेहमी स्माईल राहू दे. तसं बघायला गेलं तर तुझ्या बरोबरचे प्रत्येक दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणेच असतात, पण आजचा दिवस खास आहे, कारण याच दिवसामुळे मला माझं प्रेम मिळाले. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा बायको. Love you so much, happy birthday. तर सुमित पुसावळेने शेअर केलेल्या पोस्टवर रेश्मा शिंदेने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मोना डार्लिंग अशी कमेंट केली आहे. अक्षय नाईक, भक्ती देसाई यांनी देखील कमेंट करत मोनिकाला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. या दरम्यान घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या प्रसिद्धीच्या शिखरावर आहे. सध्या या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका टॉप पाचमध्ये आहे. तर तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहायला आवडते का, हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.